वेट वेट वेट, जाऊ नका. मी जो जेवण बनवते आणि जेवण बनवताना ब्लॉगिंग नाही करत आहे. जस्ट मी तुम्हाला आज एवढ्या छान छान एक्सरसाइज दाखवणार आहे ना, जस्ट तुम्ही जेवण बनवता बनवता देखील तुमचं वेट लॉस करू शकता, तुमचा फॅट लॉस करू शकता, इंच लॉस देखील करू शकता. ते कसं आणि किचनमध्ये का बरं, बाजूला का नाही? कारण की कसं आहे ना, आपल्या लेडीजचा टाइम जास्त करून किचनमध्येच असतो. जेवण बनवा, नाश्ता बनवा, संध्याकाळचं जेवण बनवा, स्नॅक्स टाइम आहे, हे बनवा ते बनवा, अर्धा टाइम दिवसातला म्हटलं तरी चालतं आपला किचनमध्येच असतो. मग आपल्याला ना वेळ भेटत नाही एक्सरसाइज करण्यासाठी. आपण ना डाएट तर घेतोच, डाएट घेऊन आपण वेट लॉस करतो, पण मग तिथे आपल्याला कमजोरी येते, अशक्तपणा येतो आणि मग ते वेट लॉस आपलं चांगल्या पद्धतीने होत नाही. पण मग आपल्याला योगासन करणं खूप जरुरी आहे, एक्सरसाइज करणं खूप जरुरी आहे, पण वेळ भेटत नाही वेगळा, किचनमध्येच इतका वेळ जातो. तर मग मी आज तुम्हाला असं किचनमध्ये, आपण प्रत्येकाच्या घरामध्ये लेडीजचं जॉब हा किचन असतोच, ती जॉब करणारी असो किंवा हाऊस वाईफ असो, किचन हे प्रत्येक लेडीजसाठी आहेच, कंपल्सरी आहे. आणि ही ड्युटी आपल्याला सकाळ संध्याकाळ दोन तीन टाइम करावीच लागते. मग त्याच टायमामध्ये आपण स्वतःकडे लक्ष देऊन आपला जर आपल्याला वजन कमी करायचं आहे ना, तर आपण किचनमध्ये उभं राहून देखील वजन कमी करू शकतो. कसं तर तुम्हाला सांगते. आता मी इथे भाजी बनवायला ठेवली, भाजी बनवायला ठेवली ना, काय खाल्लेला नाही अजून, नाश्ता बनवायला ठेवला, इडली बनवले का डोसा जे बनवलंय ते आता इथे बनतंय, शिजायला किंवा फ्राय व्हायला वेळ आहे अजून. तर मी ते आपल्याला करायचं काय, तर मग आपल्याला इथे किचनमध्ये उभं राहून आता इथे भाजी माझी बनत आहे, थोडंसं दहा मिनिटं लागणार आहेत भाजीला किंवा पाच मिनिटं लागणार आहेत. तर मग आपल्याला काय आसन करायचे, तर काय करायचं, इथे भाजी शिजायला ठेवली, बघू शकता तुम्ही टोपामध्ये, ठीक आहे. आता इथे या पोझिशनला उभी आहे मी, सिंपल दाखवते किचन मध्येच, काहीच वेगळं करायचं नाही. तुम्ही मॅक्सी घातले का गाऊन घातलाय का त्याच्यावरतीच तुम्ही करायचंय, तुम्ही साडी घातले का त्याच्यावरतीच तुम्ही हे करायचंय. या पोझिशनला यायचंय, जस्ट थोडंसं इथे श्वास सोडलेला आहे, श्वास सोडायचा आहे, इथे फुल श्वास सोडून द्यायचा आहे. वन टू थ्री, इथे श्वास सोडला, इथे श्वास घेतला, three four five six seven eight nine Ten, ten, nine, eight, seven, seven, six, five, four, three, two, one and release. यायचं, आपली भाजी शिजले का बघायचं. एक राऊंड तुम्हाला पन्नासचा करायचा, वेळ असेल तर चाळीस चाळीसचे दोन राऊंड. हे झाले कंप्लीट. याच्याने होतंय काय माहितीये, पोटाचा घेर वाढलाय ना तो पण कमी होतो. पूर्ण हा साईडला देखील आपला प्रेशर येतो, आपल्या मांड्यांवरती देखील प्रेशर येतो. ओव्हरऑल आपल्या याच आसननी पूर्ण बॉडीचा फॅट कमी होतो. पोट कितीही वाढलेलं असू द्या ना तुमचं, या आसननी कमी होतो. डाएट तर आपण घेतोय पण आपल्याला एक्सरसाइजचा वेळ नाही भेटत ना, म्हणून सांगते. आता नेक्स्ट काय करायचं, चपात्या बनवताना असं काहीही तुम्ही करताना ना, जेवण किचनमध्ये आहात, काम करता छोटं मोठं ना, तेव्हाही तुम्ही हे करू शकता. या पोझिशनला आली, पायामध्ये हलकंसं अंतर केलं just. One, two, three, four, five, six. साईडचा फॅट कमी करण्यासाठी, ब्रेस्टची साईज छोटी करण्यासाठी एट, नाईन, दंड वाढलेले ते कमी करण्यासाठी टेन. हा राऊंड घ्यायचा आहे चाळीसचा एक आणि असे दोन राऊंड घेऊ शकता. नेक्स्ट काय करायचं आपल्याला, जस्ट इथे हात आपल्या किचनच्या प्लॅटफॉर्मवरती हात आपण असे घट्ट केले. इथे काहीच करायचं नाही आपल्याला. जस्ट हे बघू शकता तुम्ही. वन, श्वास घ्यायचा मोठा, कुणाला कळणारही नाही की तुम्ही एक्सरसाइज करताय. जस्ट श्वास मोठा घ्यायचा आहे आणि ते सोडून द्यायचं. वन, टू, पोटावरती प्रेशर येतं, हाईट आपली छान होते याच्याने, आपली बॉडी मेंटेन होते. फाईव्ह, सिक्स, सेवन, एट, नाईन, ताकद लावून हात आपल्याला पंजावरती यायचं पायाच्या. Ten, ten, nine, eight, seven, six. फक्त श्वास घेणे, वरती जातोय, खाली येतोय, श्वास सोडणे. Five, four, three, two, One and release. आता तुम्ही म्हणाले एवढ्या छोट्या छोट्या स्टेपनी आमचा वेट लॉस होणार का? तर हो, नक्कीच होणार. कंटिन्यू करायचं, दोन दिवस करून रिझल्ट नाही भेटत. कंटिन्यूस तुम्ही याच आसन आहेत ना, मी आज दाखवते, एक महिनाभर फॉलो करून बघा आणि डाएट फॉलो करून बघा कसा रिझल्ट भेटतोय बघा. वाटणार पण नाही की तुम्ही किचनमध्ये उभं राहून वेट लॉस केलं, कारण की डाएटपेक्षाही योगा एक्सरसाइज करणं खूप महत्त्वाचे असतात वेट लॉससाठी. म्हणून तुम्हाला जसाही वेळ आहे ना तसं तुम्ही ॲटलिस्ट करू शकता, किचनमध्ये का हो पण करायचं. आता इथे नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला यायचं. जस्ट वन, थोडंसं पायामध्ये अंतर करायचं. One two three four five, हा लोअर बॉडीचा फॅट कमी होतो. Five six seven eight nine ten eleven twelve thirteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Release. आता ह्या पोझिशनला जायचं, थोडंसं हाताला इथे वन टू थ्री, पोटावरती प्रेशर आणायचं आपल्याला, ठीक आहे. Three four five six seven eight nine ten. प्रत्येक आसन मी तुम्हाला दाखवते ना, हे चाळीसचा एक राऊंड घ्या किंवा तीसचा एक राऊंड घ्या, पण दोन दोन राऊंड तुमचे प्रत्येक योगा योग एक्सरसाइजचे झाले पाहिजे. आता इथे नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला हात वन, एक हात इथे ठेवायचा आणि एक हात कमरेवरती. One two three four five six seven eight nine ten. Opposite same position करायची, दुसऱ्या साईडला देखील. One two three four five six seven eight nine ten. Release. Just या पोझिशनला हात असे, just one two three four five, पूर्ण पोटाला पील द्यायचं इथे. Five six seven eight nine ten. आज तुम्ही किचनमध्ये बसलात आणि मोबाईल बघताय बघताय आणि जर माझा व्हिडिओ जर आला असेल ना तुमच्यापर्यंत, तुम्ही जर किचनमध्ये उभा असाल ना तर नक्कीच करून बघा. कोणत्याही टायमाला तुम्ही हे योगासन करू शकता, फक्त जेवणाचं थोडंसं अंतर ठेवून. म्हणजेच तुम्ही जेवण झालं आता एका तासाच्या नंतर करू शकता. भांडे बिंडे घासायचे आता किचनमध्ये आले तर तेव्हाही करू शकता, किंवा जेवणाचं आता ब्रेकफास्ट करायचं किंवा जेवण करायचं त्याच्या अगोदर एक तासाने तुम्ही हे योगासन करू शकता. आता नेक्स्ट काय करायचं आपल्याला, जस्ट वापस या पोझिशनला, या पोझिशनला आली मी इथे, जस्ट पायाला उचलायचं, काहीच करायचं नाही इथे आपल्याला. हे बघा, तुम्ही इथे असं करू शकता, वन टू. इथे कंटाळा येत असेल असं प्लॅटफॉर्मला घट्ट पकडायचं, one two three four five six seven eight nine ten, release. आहे का नाही सोपे सोपे योगासन? तर तुम्ही नक्कीच करायचे हे. आणि किचनमध्ये राहून देखील आपलं वेट लॉस करून घ्यायचं आरामामध्ये. वेळ नाही ना तर मग ॲटलीस्ट किचनमध्ये आपण काम करता करता पण हे करू शकतो. तर I hope हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तुम्हाला तर लाईक करायला विसरू नका. चॅनल तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती नेहमी असेच वेगवेगळे योगासन, एक्सरसाइज आणि डाएट प्लॅनचे व्हिडिओज घेऊन येत असते. तुम्हाला चॅनलचा नक्कीच नक्कीच फायदा होणार आहे, म्हणून चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक केलं तर माझ्या रोजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला डेली असे वेगवेगळे एक्सरसाइज करायला भेटतील. आणि डाएट देखील सोपे सोपे असतात, घरगुती आहार असतो माझ्या चॅनलवरती नेहमी मी शेअर करते, सोप्या रेसिपी देखील असतात. हे सगळंच काही तुमच्याकडनं होत नाही ना तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करू शकता एनी टाईम. माझे ऑनलाईन योगा क्लासेस आहेत, तुम्ही मला कॉल करून घर बसल्या वजन कमी करू शकता. दीड तासाची बॅच असते, एका महिन्याचा डाएट पण शेअर करते. तर तिथे माझ्या स्टुडंटला खूप चांगला रिझल्ट भेटत चाललेला आहे, तुम्हाला देखील भेटू शकतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.